हा, लागली नाही पाहिजे, लागली की आउट तू.
दहा वाजता आहे चित्रकला स्पर्धा.
ए रुको, कोई ड्रॉ नहीं करेगा.
होम मिनिस्टर सॉरी काय बोलतात, खेळ पैठणीचा.
रस्सी के पीछे आगे, रस्सी आगे.
नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज नवरात्रीचा सहावा दिवस आहे, सहावी माळ. तर आज आज तिकडे खूप म्हणजे मराठा बॉईजने खूप असे प्रोग्राम ठेवलेले आहेत सकाळपासूनच. आज दुपारी म्हणजे बारा वाजल्यापासून काही ते पबजी होतं, ते झालं असेल कदाचित चालू. आणि हां आणि दाखव दाखव काय माऊनी पप्पांनी वेफर्स आणलेले, ते माऊनी खाल्लेत आणि तिला एवढं तिखट लागले,
तिखट वेफर्स होते खूपच गाईस. मी तर खाल्लेच नाही.
तिने खाल्ले बघ कसे पाण्यात बुडवून पाण्यात बुडवून वेफर्स खाल्ले.
अगं तिकडे पातळ झालंय.
दीदीने काय खाल्ले नाही, पातळ झालं. अरे रात्री मी ते हे दाबून ठेवलेलं ना म्हणून ते पातळ झाले. फ्रीजमध्ये ठेव परत, पकड.
आणि तर
रात्री आईस्क्रीम आलेलं, तिला रात्री नको झालं मँगो आईस्क्रीम, आणि आता तिला मा आईस्क्रीम पाहिजे कारण तिखट लागलंय ना वेफर्स.
खूपच तिखट होतं.
सो माऊ बंद कर चल, बस झालं, त्याने काय नाही लागणार. आणि आज संध्याकाळी चित्रकला स्पर्धा आहे लहान मुलांसाठी का हां संध्याकाळी सहा वाजता आहे चित्रकला स्पर्धा.
सहा ते सात.
त्यातच रात्री आरती, गरबा आणि रात्री दहा वाजता होम मिनिस्टर चालू होणार आहे लेक महिलांसाठी. होम मिनिस्टर सॉरी काय बोलतात, खेळ पैठणीचा, सॉरी सॉरी खेळ पैठणीचा, तेच ते होम मिनिस्टर आणि ते खेळ पैठणीचा.
खेळ पैठणीचा.
आणि तर आता दुपारचे दोन वाजलेले आहेत, माझी कामं झालेली आहेत, जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आता थोड्या वेळी दोघींना झोपवते कारण संध्याकाळी जागरण करायचं आहे आणि परत जेवणाची पण तयारी.
हाऊजी हाऊजी हाऊजी
हां हौजी कदाचित रात्री खेळ पैठणीचा झाला की हौजी असणार आहे, कदाचित असेल.
हाऊजी पण आहे, असणार ना, आहे आहे, मला माहिती आहे.
आहे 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 हौजी आहे, मला काय माहीत नाही अजून काय पुढे पुढे काय प्रोग्राम आहेत, पण दिवसभराचे प्रोग्राम काय काय असणार आहेत ते आपण पुढे बघूच. तर चला आता डायरेक्ट आपण तिकडेच भेटू कदाचित. चला
ए कम पड़ रहा है क्या?
ए रुको, कोई ड्रॉ नहीं करेगा. सुनो, अभी सब जन शांत बैठेंगे. पीछे वालों का आवाज आ रहा है? आगे वालों का आवाज आ रहा है? वो आगे वाले आवाज आ रहा है आपको? ये पेपर मिला सबको? टाइम असणार आहे. ऐका, आता टॉपिक सांगतो. My favourite cartoon.
So आता इथे ड्रॉइंग कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे. खूप जणांनी पार्टिसिपेट केले, दीदीनेही पार्टिसिपेट केलेलं आहे. सहाचा टायमिंग होता, सव्वा सहापर्यंत कॉम्पिटिशन चालू झालं आणि ड्रॉइंग काढायला सगळ्यांना एक तास दिलेला आहे. आता साडेनऊ झालेले आहेत, आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही आता गरब्याला निघालेलो आहोत. गरबा झाला, गरबा दहा वाजेपर्यंत संपणार आणि त्यानंतर खेळ पैठणीचा चालू होणार आहे. तर आपण आता तिथेच भेटू. तर आता खेळ पैठणीचा चालू झालेला आहे. बाहेर खूप पाऊस होता, त्यामुळे खेळ आता मंडपमध्येच घेण्यात येत आहेत. मंडपमध्ये अपुरी जागा होती, त्यामुळे जे खेळ बाहेर खेळण्यात येणार होते ते इथे आता चेंज झालेले आहेत. त्यामुळे मला व्हिडिओ बनवताना पण थोडासा प प्रॉब्लेम होत होता, कारण मंडपमध्ये जागा तेवढी नव्हती. थोडेफार व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर ते मी तुमच्याबरोबर आता शेअर करते. आणि बाहेर अचानक पाऊस चालू झालेला, त्यामुळे थोडेफार जे बाहेर गेम खेळायचे होते ते घेतले नाहीत, पण घ मंडपमध्ये थोडेफार गेम घेतले. पण पावसाचं पाणी जे मंडपमध्ये येत होतं त्यामुळे मंडपमध्ये पण खूप प्रॉब्लेम होत होता गेम घ्यायला. त्यामुळे थोडा वेळ गेम बंद केले आणि पाऊस जेव्हा कमी झाला त्यानंतर परत गेम चालू केले. आणि मेन म्हणजे एवढा जोराचा पाऊस होता तरी तरी पण खूप सारे लेडीज या गेम खेळण्यासाठी थांबल्या होत्या. पहिला गेम होता तो रिंगचा होता. अर्ध्या जणींना घेतलं आणि अर्ध्या जणींना बसवलं, कारण जागा अपुरी होती. तर वरतून रिंग घालायची डोक्यातून आणि खाली पायातून काढायची आहे. आणि एका आणि त्याचबरोबर एका साईडला गाणं चालू असणार आहे आणि गाणं बंद झालं, ज्याच्या हातात रिंग असेल ना तर तो आऊट असणार आहे. दुसरा गेम असा होता, दहा बारा जणींचा ग्रुप बनवलेला आणि एका साईडला गाणं चालू असणार आहे आणि दोन खुर्च्या लांब लांब ठेवलेल्या आहेत, तर त्याभोवती फिरायचं आहे आणि जेव्हा गाणं संपणार किंवा बंद करणार त्यावेळी एक नंबर सांगितला जाणार, त्या नंबरनुसार ग्रुप बनवायचा आहे आणि ज्यांचा हो ग्रुप त्या नंबरनुसार होणार नाही किंवा त्या नंबरनुसार ज्या लेडीज उभ्या नसणार त्या बाद झालेल्या असणार, म्हणजे आऊट झालेल्या असणार. आता तिसरा गेम होता तो तळ्यात मळ्यात. पहिल्या गेममधल्या आणि दुसऱ्या गेममधल्या ज्या जिंकलेल्या लेडीज होत्या त्यांना या गेममध्ये घेतलेलं होतं. आता तळ्यात मळ्यात खेळता खेळता मंडपमध्ये थोडंफार पाणी भरून भरलेलं होतं, त्यामुळे तळ्यात मळ्यात झालं आणि तो थोडा वेळ ना गेम बंद करण्यात आले, कारण पाऊस पण जास्त होता, त्यामुळे पाऊस गेला आणि त्यानंतर परत पाणी कमी झालं, त्यानंतर गेम चालू करण्यात आला. आता चौथा गेम चालू झालेला आहे आणि पावसाचं पाणी पूर्णपणे गेलेलं आहे, पाऊस पण बंद झालेला आहे. आणि हा गेम असा आहे की बलून फुगवायचा आणि फोडायचा, पण तो पण तोंडाने फुगवून फुगवून फोडायचा आहे आणि जो पहिले फोडणार तो जिंकणार. आता पाचवा गेम असा होता, केसांना पिना लावायच्या आणि ते हात न लावता डोकं हलवून हलवून काढायचा होता, पण तो गेम मध्येच फसला, कारण कोणालाही पिना काढता आल्या नाही. आता हा गेम इथेच फसल्यामुळे पाचवा गेम टिकल्यांचा ठेवण्यात आलेला आहे. एकमेकाच्या तोंडाला टिकल्या लावायचा आणि जो दुसऱ्याच्या तोंडाला जास्त टिकल्या लावेल तो विनर.
बॉल हातात नाही घ्यायचा, पण बॉलाला हात लावायचा.
बॉल बलून.
बॉल असा उडवत उडवत आणि तुडवत असा पुढे घेऊन यायचा. हा आणि असा रिंग मधून पास करायचा. जो कमी वेळामध्ये पास करेल,
आणि मध्ये पडला तर दुसऱ्या जरा आउट.
हा खाली पडला तर आउट.
आउट.
हा समजला? समजला? चला.
ए बाकी के सब जन ऊपर बैठेंगे इधर साइड में. तू बाजूला जा, तुम्ही दोघी बाजूला हो. तुम्हाला माहिती आहे तुम्ही खेळलेला. हा पाय नाही लागला पाहिजे, बरोबर आहे की? आता इथे उभी राहते, इकडे इकडे तोंड कर माझ्याकडे. हा अशी, हा हा रेडी रेडी.
आता सगळ्यांना दाख-, सगळ्यांना दाखवा.
ए माऊ तुला बघायचंय का दीदी? कसं खेळायचं बघायचंय? ये पाय बघ. हा मी बरं रस्सी हाताला लागली का? ही बघ लागली. हा पाय उचल. हा लागली नाही पाहिजे, लागली की आउट तू. हा समजलं सर्वांना? समजलं का?
त्यांना नाही, त्यांना समजलं का पण?
स्टार्ट करायचं का? स्टार्ट करायचं का? Start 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 start. ए खाली रस्सी बघ, खाली रस्सी बघ. पायवरती पाय उचल, पाय उचल, पाय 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 लगेगा लगेगा.
हे का?
छकुली छकुली इकडे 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 left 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 left.
लगा. ये पैर उठा, पैर उठा, लगेगा उसको.
छकुली लेफ्ट.
अरे चलना आगे, अरे लगेगा उसको.
छकुली जा छकुली छकुली
अरे तू पैर उठा, पीछे बच्चे को पैर लगेगा.
छकुली खाली वाक खाली वाक खाली.
अरे रस्सी देख नीचे, आगे रस्सी है, आगे आगे. आ पंखा उधर.
का होता?
अरे आगे चल,
ए, पाय उचला.
अरे चल,
ए, पाय उचल, पाय उचल.
पैर उठा, पैर ऊपर ऊपर और ऊपर. छकुली पाय उचल, पाय उचल, पाय उचल छकुली. इकडे इकडे, इकडनं जा, इकडनं इकडनं जा, कोण नाही पुढे जा. पाय उचल, उचल पाय, पाय उचल, उचल पाय. ये लगेच पाय उचल. नाही उचल, बाकी बाकी आहे, उचल. खालून जा, खालून जा परी, खालून जा. हा जा खालून जा परी, उंच आहे, जा लवकर. हा जा खालून जा, अजून वाक खाली, वाक खाली, अजून वाक, अजून. हा जा, जा खालून, जा जा, हा जा, जा लवकर, जा जा, बरोबर आहे. टाळ्या. हा उघडा डोळे, उघडा डोळे, उघडा. भेटली रस्सी, भेटली, काढा.
वाटलं तर नाही.
ठीक है, आपको कम टाइम में ये दो ऐसा नीचे लगाना है, उसके ऊपर एक लगाना है, ठीक है, फिर उसके ऊपर एक ऐसा लगाना है, ठीक है. हाथ में जो आपके बलून है, ठीक है. अरे बलून से ऐसे गिरा देना, बस इतना ही है. One two three start.
More More भाऊजी.
हा मोरे भाऊजी.
चटूक मोरे भाऊजी.
हे तुम्ही पाठी
Stop watch एक मिनिट. आपको ऐका ऐका पूजा ये मोबाईल दे मला.
बसते.
तिकडेच तर मोबाईल आहे.
एक में नहीं जाएगा.
एक हाथ से, एक हाथ पीछे रहेगा, एक हाथ से ये पेन उठाने का है आपको, ऐसा इसमें डालने का है और ये लॉक करने का है.
बांगडी में डालने म्हणजे एका किती मिनिटं?
ये साइड में रख देने का, फिर दूसरा चालू करो, ये एक हाथ से इसको बंद करने का, तीसरा चालू करो.
एका मिनिटात एवढ्या
समझ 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 में आया?
पण एका टायमाला तिघी जणी एक एक ना, तेच बोलते संगीत खुर्ची एखादी.
नहीं, एक
तेच बोलते.
हाथ नहीं लगाने का. स्टार्ट. एक दो तीन चार पाच सहा. एक दोन तीन चार पाच.
टाय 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 झाली, टाय झाली, टाय झाली,
दोन तीन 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 सहा सहा.
टाय झाली.
काउंट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ.
तीन दोन दोन.
आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ठीक आहे. म्हणजे यांच्यामध्ये दोन मध्ये एक, दोन आणि तीन.
त्या जिंकल्या.
ए सूरज बाजूला, सूरज.
भाऊजी कुठे आहेत आमचे? भैया, भैया, भाऊजी.
ओ भाऊजी इधर आजा भाऊजी. पंधरावरती जरते गाणं लाव ना ते.
धरणारीचा मोर नाचरा हवा संसाराला
खेळ खेळू
हवा. होम मिनिस्टर आ जाओ,
होम मिनिस्टर. हे बांदेकर पैठणी घेऊन आला.
या या या
आ जाओ, आ जाओ भैया.
समोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळू. Home minister, home minister.